आणि बऱ्याच जण कमेंटमध्ये लग्न कधी आहे, लग्न कधी आहे याच्याबद्दल पण विचारतायत. आरू आरू इकडे नाचते का? कारण आरू सोबत आरूला पण इकडेच बांधायचं आता. तर आपला हा इकडे हे पडवीत छोटासा गोटा तयार झालाय असा उघड्यावर, आणि त्याला थोडासा आडोसा केलेला आहे. इकडे हे उरलेले पत्रे होते ते लावून. आणि आजच्या दिवशी गुरांना इकडून इकडे शिफ्ट करणार आहेत, तर त्याचीच तयारी चालली आहे. काय आरू, तर हे आई काहीतरी करते आहे. हा गोंत्या गोंत्या गुरांसाठी, हा गुरांसाठी अंथरून घालती आहे. ही पहा गोंत्या, गोंत्या बोलतात, गोंद्या. तेव्हा तिकडे अंथरून अंथरायला सुरुवात केलेली आहे. पोरं खाली खेळत आहेत. आणि हे बघा गुरांचं शिफ्टिंग कोण करताय, पुष्पाबाई इकडे.
शिफ्टिंग करायची आहे
ते गुरांचं शिफ्टिंग अशोक काका करतायत. अशोक काकांच्या हस्ते,
माझ्या हस्ते उद्घाटन.
अशोक काकांच्या हस्ते उद्घाटन होत आहे. तर आता आतमध्ये जरा इकडे अंधार आहे, इकडे लाईटची जरा व्यवस्था करायला लागणार.
येत नाही तो
येऊ दे, काय नाही करत आहे.
पहिला कोण, बाबू मालक पहिला, मोठा पहिला.
मालक मग
त्याला त्या गुरांना पण जरा अवघडल्यासारखं होणार आहे, नवीन जागा आहे ना. अरे बाबा हे त्याला वाटतंय कुठे नेतायत,
हो, कामाला कामाला नाही नाही जाय
कामाला नाही नेताय.
हो काठी आण तिकडून.
तेव्हा भाऊ म्हटलं काय कामाला नाही जाय.
नको भेटली वाळू.
हम्म
चल.
आता इकडं जा, वरती यायचं नाही. हा एकदम कोपऱ्यात
नको मधी बांधा, काय जाऊन दे कोपऱ्यात.
बैलाची जागा कुठे आहे? मधी. अच्छा.
जाय काय त्याला घेऊन ये पटपट.
<laughs> जारू हा
हम्म? आई बैल मधी राहू दे ना. आता मी मधी बांधलेला.
<laughs>
मग तिकडे बांधूया.
आई म्हणते बैलाला लास्टला बांधूया. बैल लास्टला.
चल यार पाटणा हाको मी आणतोय.
जा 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 जागो जागो जागो.
पाटणा हाको फक्त तू.
मी नाही मामा तुम्हाला.
<laughs> चल, कोणाला किती आहे? पण इकडे दिसणार नाही, जरा क्वालिटी कमी होईल, जरा ऍडजस्ट करा.
बाबू
हवा येईल ना
एक कोणता अजून खाली
व हा
ते लाट मारेल.
का हवाला मी तिकडे ला- बांधतो काहीतरी अजून.
नाही हा, नाही बांधू नका, पण काय माहितीये, अं, असा जड ना कपडा हा काय खात नाही, जड
हा
तिकडे तिकडे लावायचा आहे पत्रा,
असं प्लास्टिक आहे ना.
पण तिकडे पण करायचं आहे आजच्या दिवस, उद्या तर करायचं आहे पॅक.
लावायचं अजून
हा ठीक,
पत्रा लावायचा आहे.
तिकडे पण पॅक करायचं आहे.
फक्त तेवढा ओपन आहे बघा, वरचा भाग आहे ना तिथं तेवढा ओपन.
<laughs>
चालेल ठीक आहे.
चला ई चल चल ई.
बंद बंद
काय झालं काय झालं? चला चला
मग म्हातारी म्हातारी कुठं?
आणि गाय कुठं गे बघ.
ये
आण तुला
चल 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 चल
ये ये
चल.
चल
एक
अरे अरे सावकाश सावकाश.
शहाणा आहे पण आयशीपेक्षा नाही. ये ये नवीन जागा आहे.
त्यांना नवीन जागेत अवघडल्यासारखं होतंय म्हणून ती येत नाही बघा. <laughs> जातच नाही पुढे.
खाली पलीत बाय कोणतं खालपरी दंडीत कोणतं मुतला की तिकडे घालायचं.
पण काय माहितीये, आयशीला तिला
पोरं खाली खेळतायत खेळतात, पोरांचा खेळण्याचा आवाज येतोय.
दोघं जण ना,
ए बाबू, तुझी नवीन जागा आहे.
तेव्हा तेव्हा सुरुवात केला तेव्हा तिकडे गेलं.
दोघं जण
ते पहा पोरं कुठे आहेत, ती बघा
कोणाला
दोघं जण मिळून मारतो, काहीच पण मारेल.
तिकडे खेळतायत.
मला मग कोबी मध्ये पण आहे तुला.
हा
ती पहा तिकडे.
हा आयुष्य
भांडार.
ए उठला.
झालं झालं सगळ्यांनी सुरुवात केलं.
<laughs> सुरुवात केला. ती घाबरली ती.
सू करायला सुरू सांग घाट
दोघा पण बसली
<laughs>
मी घाट सोडणार काय केलं?
बांधता बांधता.
घाबरला बिचारा.
चला पवित्र झालं,
पवित्र पवित्राला
पवित्र झाली, पवित्र झाली पडवी.
पवित्र झालं.
गोमूत्र शिंतडलेलं अशा प्रकारे. <laughs> आरू तुला पण बांधायचं आहे. कुठे बांधायचं तुला?
तंगडी काय बांधणार पण आता गायला?
आणि वासरा काय म्हणणार वासरावर
इथे. तुला इथे बांधायचं आहे. तर हे नवीनच केलं, त्याच्यामुळे खाली कोबा आहे ना, त्याच्यामुळे जरा गुरांना थंडी वाजेल. आपल्याला जेवढी थंडी वाजते त्यांना थंडी वाजेल, त्याच्यामुळे जरा गो गोंते टाकलेले आहेत, गोंदपाट.
काय रे आपली
अम्मा
तुम्ही बोलवता बोलवता आपण मी सकाळी पण म्हणत होतो काय करायचं येऊन बघा म्हणून, तर तुम्हाला बोलवता
अम्मा अम्मा.
जरा दोन दिवस व्यापार त्या पंप नाही ते आता खर्च करून अंघोळ करायचा काम
आणि ही छोटी चिंट्या पिंट्याला रुद्या
ते आजच्या दिवस राहू दे.
मिनटं मिनटं राहून दे.
आजच्या दिवस इथे. ओके,
आठ मिनिटं पाच.
चिंट्या पिंट्या इथे. चिंट्या पिंट्याची नावं अजून डिसाईड नाही झाली आहेत. हे बघा चिंट्या पिंट्या.
आता
चला इकडे अजून आजी, ही बघा आजी हे बघा. आणि इकडे मांडव पण घातलेला आहे, हे पण तुम्हाला मी दाखवलं नाही. हे बघा पुढे मांडव घालून झालेला आहे. आता मांडव अजून व्यवस्थित करायचा आहे म्हणा. आणि आपले तिकडे पोरं पण आहेत ते बघा, रुपेश वगैरे सगळे.
चला, असं शिफ्टिंग केलेलं आहे. आणि आज शिफ्टिंगचा मुहूर्त होता, त्याच्यामध्ये मुहूर्त सुद्धा असतो. आणि आपली पोरं पण आहे तिकडे. रुपेशसाठी छान कमेंट आली होती, रुपेश शेप आणि गौंडी सुद्धा आहे. तर यांचं पण पॅकअप होत आहे, झालंय वाटतं सगळं करून. ते बघा निघालेत. हे बघा हे इकडे जर इकडे पायऱ्या व्यवस्थित करून घेतलेल्या आहेत व्यवस्थित. चला चालला रे, चला चला.
भांडी घेतल्या ना सगळ्यांनी?
हा हा.
नाही तसं नाही.
तर नुकताच कामावरून आलो होतो, तर म्हटलं थोडंसं तुम्हाला दाखवूया. आणि तिकडे शिफ्टिंगचं काम सुरू होतं. शिफ्टिंगचं म्हणजे गुरांच्या शिफ्टिंगचं. बिचारी गुरं आता जरा त्यांना अवघडल्यासारखं म्हणजे जरा वेगळं वाटणार.
ही पण नेली होती ना वरती. आज सारवायचा होता, तिला नाही जमलं सारवायला मला, मग ती म्हणते राहून दे आजचा दिवस, म्हणून नेली होती तिकडे वरती.
मा
आता म्हटलं उद्या परत घेऊन लागणार आहे.
हे विस्कटू नको, ह्याच्यावर बसा.
चला, अशा प्रकारे गुरांचा शिफ्टिंग झालेला आहे.
वासराच्या इथं बांधतो.
वा, <laughs> नवीन जागेत गुरा गेलेली आहेत, आता त्यांना चांगलं वाटेल. ते बघा आता खायला लागले चारा. ते बघा. आणि ही जागा कोणाची आहे माहितीये? इथे
तरी होईल ना सरपंच.
आरोहीची.
आरोहीची.
इथं जरा असं हे करून बरं भवानी काहीतरी मांडून असं बघा इथं ना पुढं अशी हे करून ना अशी एक फळी बांधून भवानीसारखं करायला पहिलाच प्लॅनिंग होतं माझं, पण मला वाटलं
<laughs> अरे आरूला मगाशी बांधला होता. <laughs> ये ना शेपटा, ते बांधली होती ते.
मग कसं माहिती आहे, हे बांबू आहेत ना इकडे थोडं
दाखव. हा, तर जरा पाठ पुढं होत होतं.
चला आई, आज मग काय देणार स्पेशल काय आज?
इथं पण होतच आहे.
स्पेशल बघा शिरा बिरा गुरां गुरांसाठी.
चला या अशोका, चला बाय बाय.
हो गुरांसाठी पण द्या जरासा चपाती बिपाती.
चालेल, चला bye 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 bye,
Bye bye, okay,
आई, इथे हे
हा?
good night.
good night good night.
शेण बिन टाक.
आई काय मग आज गुरांसाठी काहीतरी स्पेशल केला पाहिजे तुला?
हा? काय करू आता स्पेशल काय करू?
हा, तर मंडळी स्पेशल वगैरे असं काय होणार नाही. तर आईला असंच म्हटलं, तर गुरांचं शिफ्टिंग झालं त्याच्यामुळे काहीतरी स्पेशल वगैरे, तर असं काय नाही. ती बघा गुरं अजून अंबरतातच आहेत, गुरांचा आवाज आला अंबरण्याचा. बरं ठीक आहे, चला आता काहीतरी म्हणजे बरेच दिवस आता व्हिडिओ आला नाही, तर म्हटलं काहीतरी तुम्हाला दाखवा म्हणून दाखवण्यासाठी असाच अगदी अरे गु तर तब्येत पण ठीक नाही, जरा धावपळ होते खूप. तिकडे गुरं पण ओरडतात कारण त्यांचं नवीन जागेत शिफ्टिंग झालंय आणि त्यांना पण जरा अवघडल्यासारखं झालंय. आणि आमची पण दिवस माझी पण दिवसभर अशी धावपळ होती, त्याच्यामुळे तब्येत पण जरा डाऊन झाली. अगदी व्हिडिओ बनवायचा मूड पण नव्हता, करायचा म्हणून केला असं तुम्हाला ते कळलं असेलच की one take video, one take नाही, मध्ये मध्ये थोडे कट होते, पण कळलं असेल तुम्हाला, तेच तेवढंच दाखवलं. तर म्हटलं काहीतरी दाखवा म्हणून ते दाखवलं. आता हे ॲडजस्ट करा, आता मला समजून घ्या जरा, आणि समजून घ्याल थोडे दिवस. आणि बऱ्याच जण कमेंटमध्ये लग्न कधी आहे, लग्न कधी आहे याच्याबद्दल पण विचारतायत, तर त्याच्याबद्दल पण तुम्हाला मी सांगणार आहे. तर कुठल्या तरी पुढच्या व्हिडिओमध्ये लग्न कधी आहे याच्याबद्दलची जी काय अनाऊन्समेंट असेल ना ती पुढच्या व्हिडिओमध्ये पॉसिबल झालं तर, किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये नाही झालं तर त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये असेल, पण एका व्हिडिओमध्ये मी त्याबद्दल तुम्हाला नीट सविस्तर सांगणार आहे. पण आता माझी आता आता जरा अवस्था नाही सांगण्याची या व्हिडिओमध्ये तरी, तर आता थकलोय जरा मी आणि झोप पण आली. तुम्हाला आता माझ्या अवतारावरून कळलं असेल, जरा डोळे मिटत आलेत माझे, म्हणजे मिटतात हळूहळू. तर ठीक आहे, तर असं जेव्हा पॉसिबल असेल तेव्हा मी आता थोडे थोडे व्हिडिओ करून तुम्हाला मी दाखवत जाईन. जरा काही दिवस जरा ॲडजस्ट करा. बरं ठीक आहे, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night आणि सगळं thank you, welcome जे काय ते मीच बोलतो. आरो इकडे व्हिडिओ एंड करायला पण जात नाही आता, कंटाळा आलाय मला, समजून घ्या थोडे दिवस जरा. बरं ठीक आहे, चला बाय बाय.